हाय गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. सो आज आम्ही करणार आहे, फायनली मी रॉकीवरती Prank करणार आहे. तर माझ्यासाठी सपोर्टला आलेला आहे खुश मोरे. तर आम्ही चाललोय आता, रॉकी येतोय आम्हाला घ्यायला. तर आम्हाला Zudio मध्ये जायचंय. तर मी त्याला फुल टू इग्नोर करणार आहे. 24 तास तर मी त्याला इग्नोर नाही करू शकत. जेवढा टाइम आम्ही सोबत आहे, 1-1.5 तास, तेवढा टाइम तर मी इग्नोर करेल. तर कंटिन्यू राहा, बघूया कसा होतोय, चिडतोय, काय करतोय माहित नाही आपल्याला. तर भेटूया. मी खुशला प्लॅन सांगितलेला आहे. मी जास्त भाव खुशला देणार, रॉकीला मी फुल इग्नोर करणार. आणि गाडीमध्ये पहिला तू बस पुढे.
हा, पुढे बस.
हा, मी नाही बसणार. काही झाला वाटतं तो, मी नाही बसणार आहे.
हा.
तर मजा बघूया, कारण का रॉकी कालच भाड्यावरती गेलेला, तर तो आज आला आणि माझ्यासाठी आज तो आलाय तिकडे जायला, Zudio मध्ये जायला. ऑलरेडी तो चिडलाय. ठीक आहे, करशील ना?
बघ, मला तर काय बोलला नाही पाहिजे तो.
हसू नको हा फक्त.
हा, पण मला नाही काय बोलला पाहिजे.
हा, नाही तर आपला प्लॅन, तुला काय नाही बोलला, नाही तर आपला प्लॅन फुसका होईल, फुसका. चलो गाईज, मिलते. हाय,
बघते तो गाडी नाही, बस मध्ये बसणार.
रॉकी आलाय. अभी हमारा प्लान होएगा सक्सेसफुल, देखते हैं.
जा बस.
नाही, तू बस. चला Zudio ला. हा,
काय दोघं सेम सेम.
मग काय,
तू का ना पुढे बसले?
असू दे ना, बसू दे त्याला. बिचारा पहिल्यांदा आला ना गाडीत.
पहिल्यांदा थोडी आलाय, मकर संक्रांतीला पण होता.
तर गाईज, आपण चाललोय आता Zudio ला.
कुठे आहे, कुठे Zudio? Zudio आहे कुठे?
झुडिओ खुश वेस्टला आहे झुडिओ, सांग त्याला.
20ला.
हा, तर आता मी Zudio मध्ये जातोय, थोडी शॉपिंग आहे. चला.
कसं कसं सगळं जायचंय की?
हा, ब्रिज चढून.
चलो गाईज.
हाय, तुला करतो हाय.
अच्छा, मला वाटलं ब्लॉगला करतोस. गाईज, निघालोय आम्ही, बघू शकता तुम्ही.
कोणता ब्लॉग घेतोयस?
खुश कोणता ब्लॉग घेतोय?
Zudio ला जाते ना.
Zudio चा ब्लॉग घेतोय.
तुला विचारतोय.
तर गाईज, शॉपिंग करेंगे आज. शॉपिंग, आज शॉपिंगला चाललोय, ते पण कारने. फायनली माझ्या कारला माझ्यासाठी टाइम भेटलेला आहे.
तुझ्या कारला?
चला गाईज, Zudio च्या इथे गेल्यावर भेटूया. गाईज, झुडिओ शोधत शोधत फायनली पोचलोय आम्ही.
काय माहिती नसतं आणि काय पण जातो.
गाडी चालवणाऱ्या लोकांना रोडच माहिती नाही, तर मॅप लावावे लागतात.
सो आम्ही तर बरोबर घेऊन जात होतो, स्वतः चुकवलंय.
खुश, रोड माहिती नाही तर गाडी चालवतोस कशाला?
सोड रे आता.
वाव, काय गाडीचा व्ह्यू येतोय. सही काय. पोचलो आता, म्हणजे पोचू आता आम्ही.
गप्पे.
एक मिनिट.
ह्याच्याशी कोण बोलताय का?
रस्ता चुकवते आणि बोलते, मला माहिती आहे. मॅप नको लावू. बघ खुश हसतोय किती. खुश बरोबर आहे की नाही?
चला गाईज, पुढे भेटूया.
मग काम पुढे का?
फालतू बडबड आपल्याला इथे व्लॉग मध्ये पाहिजे नाहीये. चला बाय.
ए, चला बाजूला चल.
मी एका बाजूला मी बसली आहे, तुला पुढे कॅमेरा आहे, त्याच्यामध्ये बघ तू.
दिसलं पाहिजे ना मला पण. अशी मध्ये ठोंबेवानी बसलेली असतेस. मध्ये का बसते जरा बाजूला हो. कशी रे तुझी बहिणी?
खुश तिथे कॅमेरा आहे, त्या कॅमेऱ्यात माणसाने बघावं. कॅमेरा फोटो सेल्फी काढण्यासाठी नाही, नाचण्यासाठी नाही.
कॅमेऱ्यावरती विश्वास नाही ठेवायचा.
तर पोचलो आता, जातो Zudio मध्ये, शॉपिंग करूया मस्त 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 मस्त. मला तर काय नाही करायचे, बाबूला घ्यायचं आणि ताईला घ्यायचंय. काय आवडला तर ठीक आहे.
चल चल उतर चल. चल उतर, बोल बच्चन.
चला, हे जे मधी मधी व्हॉइस येतोय असा अशा अशा लोकांचा, तर ते जरा इग्नोर करा, ठीक आहे.
चला बोल बच्चन, उतर. ए बहिणीला उतर तुझ्या.
मी उतरेल माझी बाजी. ओ my God guys,
हा उतर बोल Bachchan. Princess treatment.
Lock तर खोला.
अजून लॉक खोलताना येत नाही लागा.
मला वाटलं त्याने खोललाय. चला गाईज, आगे मिळते. मोठे लोक काय गाईज, मी रागवली ह्याच्यावर की हा माझ्यावरती रागवलाय. काय रे, बोल ना जरा काहीतरी. तोच माझ्यावर व्लॉग मी करते, पण मला वाटतं हा माझ्यावर आला, बाहेर आला.
खाली बघ, खाली बघ.
केक कापला असता आता मी.
लॉक काढायला जमत नाही.
काय आलो आलो आलो. कसा आहे बघ, जास्तच बघ.
लॉक लावलं
10 वेळा गाडी असा इथे अशी गाडी लॉक लावली आहे, 10 वेळा बटणं दाबत बसतो. चला बघूया काय. मला मला तर हसायलाच येते आणि मी मधी मधी ना त्याला रिप्लाय पण देते. ठीक आहे, कंटिन्यू राहा. काय मग खुश, कसं वाटतंय व्लॉग मध्ये येऊन?
खिशात ते पैसे.
काय वाटतंय,
ते आम्ही जरा बोलतोय दोघं, बाजू चल.
कसं वाटतंय खुश?
हे काय भारी वाटतं एकदम.
आम्ही दोघं बोलतोय तर कोण मधी मधी कशाला येते काय माहिती, खाली फुकट मधी मधी येतात, असे मधी मधी येतात.
ही गावठी यांची काय गावठी आहे हे कशी गावठी.
Ignore ignore. माराय बिरायचे लाड नाही पाहिजे ना इथे.
तुम्ही मारला.
चला गाईज, हे बघा झुडिओ बघा, वेस्ट साईडचा झुडिओ आहे हा.
ते जुडू आहे.
हे असे लहान पोरं कधी आले नसल्यासारखे वागतायत.
लाते मारीन ना.
साईड साईड ब्लॅक लोक अलाउड नाहीत. चलो गाईज, झुडिओ माहिती नाही कुठे आणि शहाणपणा करायची सवय असते एखाद्या माणसाला. तिकडे गेले पुढे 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 पुढे.
या बघा नो एंट्री आहे, लोक नो एंट्री जातात.
अरे फर्स्ट फ्लोअरला आहे ना. कायच बघा काय मधी मधी करतात काय माहिती. पडेल मी.
पण मला काय करायचं आहे? हाय गाईज, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. सो मी पण आलोय ब्लॉग मध्ये. सो कोणता ब्लॉग घेते आईला काय समजत नाही. तिला कपडे घ्यायचे. अशी झाली की तू स्टॅच्यू मध्ये आहे. आज भावाला घेऊन आले ब्लॉग मध्ये.
येस, मी आणि माझा भाऊ आलोय शॉपिंग करायला. चला करूया, आलो आपण.
काय कपडे बघा टीव्ही वरती.
गाईज
शर्ट स्वस्त पागल आहे.
बघून घ्या, बघ गाईज.
तुझी एवढी माहिती घेतली त्याने.
त्याची मस्ती मला घ्यायची नाही, असे घ्यायचेत. असे म्हणजे ताईला असं पाहिजे. खुश कसा आहे? चांगला वाटेल ना
मस्त आहे.
मला विचार, तू छोटा अजून.
तुला? थोडी कळतं काय?
मला जमणार आहे, त्याला जमणार आहे.
हा एक फोटो पाठवते.
आणि
मस्त आहे ना? माझा एक हात खाली आहे तसा पण.
घेऊ काय मग?
खुश घेतो काय मला?
मी घेतोय.
नको, त्या लोकांचे पैसे नको. वाव, हे मस्त आहे.
नको त्या लोकांची मजा.
हे कसं आहे?
हा हे नको त्या लोकांची मजा, नको त्या लोकांची मजा का?
आयच किती मस्त आहे. हम्म.
हे बघ,
खुश घेईल मला, मी माझ्या भावाला घेऊन आले.
मग मी घेतो ना.
हा फक्त एक आपल्यासोबत ड्रायव्हर म्हणून आलेला आहे, तर का मधी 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 करतोय माहिती नाही मला. सरक चल. मस्त आहे ना?
हा हे होतील.
खुश हे होतील ना?
होतील.
मी हाय ना, मला विचारलं त्याला कुठे विचारतो तुझे?
जरा आरामात बघूया किती साईडला होते. तू मधी.
कसा?
कशी आहे
हा हे नाही, ही नाही.
ही चांगली आहे ना?
हा.
चॉईस काय चॉईस असते काय माहित.
माझी चॉईस? अरे बाबा, ब्लॅक काय घेते? कोणतं चांगलं वाटतं खुश?
हे बाई.
ही.
मग
कोणती ही? हा ही बरोबर.
एवढी खास नाही बघ, तू डोळे दाखले म्हणून तू असं करतोय.
ही छान आहे ना?
कलर उठतो ब्लॅक कलरचा.
हा बरोबर, छान आहे.
हा बघ, ब्रँड आहे.
तू नको शिकवू, तू जा ना गाडीत जाऊन बस, आम्ही येतो जा.
चल पहिला मोबाईल आपण जाऊ. चल ठीक आहे, आलं तुझ्या
ते वटणी
पाहिजे
नको.
म्हातारी नाही वाटणार. जर गाडी
इग्नोर. कॉम्बो मध्ये घेऊया काय?
बघ तुझ्यावर आहे, रॉकी त्याला विचार.
रॉकी विकीला आपण विचारत नाही.
लाफा मारी ना, मगजमारी करू नको.
हे बघ, ए हा बघ, असं चांगलं वाटणार.
तू बघ,
थांब, 4 वर्षाचा आहे ना?
पोरगी नाही तर पोरगी आहे.
पोरींचा आहे.
कुठे लिहिलंय? कुठे लिहिलंय?
हम्म.
मग हा बघ, हे हे त्याच्यावर इकडे इकडे.
दाखव मला, दाखव मला, दाखव.
हे बघ किती मस्त वाटतंय
हम्म.
ना?
हे चांगलं होते.
हा हा वडारी सारखा घेऊन येतो एक एक एक.
हे बघ,
हो कडक. नाही नाही, हे चांगलं वाटतं, हे चांगलं वाटतं.
Thank you so much. हा चॉईस माझीच चांगली असते. जाऊन तिथे ठेव, ह्याला ठेवायला सांग.
अरे हे नाही, हे बघ,
नाही नाही, बरोबर ना वाटत रॉकीदा.
अरे मला भारी वाटतंय.
हे नॅशनल पार्कची पोरं घालतात.
पैसे आपण देणार.
कोरियनचं हॉटेल तो.
भया वाटेल कोण.
मारामारी. हे चांगलं वाटतंय.
दाखव, फोटो काढ आता बघ.
याच्या बोलतोय.
हॅलो, घेऊ काय?
बर्थडे आलाय. खुश, बर्थडे तुझा.
माझा नाही टाइम अजून.
मी माझे पैसे मला घेतो, मी तुला विचारत नाही.
शॉपिंग आलोय कोणाची करायला, करतोय कोणाची.
का करा नको काय? हा, कुठली घेऊ खुश? चांगलं वाटतं.
मी काय आयलो त्याला विचार.
मी काय कामाची नाही ती.
काय बोलतोय?
चल ना, आपल्याला लेट होतोय, चल. त्याला खुश, कोणती चप्पल बघायची? ही
चप्पल मला नको, माझी हाय बघ.
मला बघ ना,
तुला बघायची आहे?
मला नको, माझी आहे.
ह्याला नको, ह्याला नाही बघायचं.
मला माझे पैसे घेते पण तुझ्या बघ बघ.
मग तू घे ना तुला, मला
अरे बघ तरी कसं वाटतं माझ्या पायावर.
खुश, तुला घ्यायची?
नाही, माझी आहे.
चल.
मी थांब थांब, मी बघ निघालं. हिला झालंय काय? मगापासून ती मला इग्नोर करायला. काय झालंय का रे तुमचं बोलणं?
काय माहिती. मला त्या टाटा पॉवरला भेटलेली.
नाही काय नाही, आल्यापासून ती इग्नोर करायला लागले.
बघ, विचार जाऊन तिला आता.
काय मजाक मस्ती करताय काय?
जा जा, विचार जा.
काय झालंय काय? काय झालंय काय तुला?
काय?
काय मला काय माहित.
ते इग्नोर
मग कशाला हे कपडे घ्या ना, तुम्ही कपडे घ्यायला आलायत ना.
कपडेच घेतो, पण दाखवतो ना कोणते चांगले कोणते नाही.
मी चॉईस केले माझे.
झालेत ना? मग अजून तुला घ्यायचे कपडे?
मला चप्पल घ्यायची. अरे बोलतो का तू?
झुडिओ शहरामध्ये बघ.
जुडीला म्हणजे काय हे बघतो
अरे कपडे घेतले आता बाबूसाठी, झालंय.
नाही, एक असं काहीतरी हे पाहिजे.
बघू.
ते काय गोळ्या देता तुम्ही आता?
अमेरिकाला जा.
अमेरिकेला अमेरिकन.
अरे कॉम्बो आहे.
काहीच आमचा ना बिलिंग मध्ये पेमेंट होत नव्हता, कारण सर्व्हर डाऊन होता, कारण आज शनिवार आहे. सो अहिल्याचा मूड बघा कसा झालाय.
Prank कोणावर भारी पडला ते सांग.
नाही, माझ्या अकाउंट मधून पैसे जात नव्हते ना अहिल्याच्या पण.
Prank भारी कोणावर पडला ते सांग.
माझ्यावरती Prank करायला गेले होते अहिल्या, बट Prank झाला वाटतं अहिल्यावरतीच.
आणि गाईज, बिलिंगला जिथे होतो तिथे एक फॅन होती.
नाकोश.
फॅन्स होती आणि तिथेच कचरा, त्याला वाटेल यांच्याकडे पैसेच नाही, कोण काही चालत नाही.
तुमचा व्हिडिओ बघ. नाही, तसं नाही, हे ताईचं शॉपिंग आहे, तर ताई पेमेंट करणार होती, तर ताई तिकडनं नाटकं करते आणि माझं इकडनं माझ्याकडे कॅश, म्हणजे माझ्याकडे कॅश ऑनलाईन नव्हते, तर इकडनं हा लपडा झाला आणि ती पाठवत पण नव्हती.
आणि याने गाडीत कॅश ठेवले होते, आणि याने गाडीमध्ये कॅश ठेवले होते आणि माझा काय सर्व्हर डाऊन दाखवत होता. सो मजा आली. <laughs> आईला तिकडे रडली.
रडत पण होती तिथे ती, बा अजून रडतेच आहे.
सो त्या लोकांनी माझ्यावरती Prank करायचा विषय केला होता वाटतं. सो साला यांच्यावरतीच Prank.
गाईज सांगते, इथे रस्ता नाहीये, तरी पण हे लोक पण आता डोकं फिरवतात. तो Prank जाऊ द्या, खड्ड्यात गेला तो Prank, तो खड्ड्यात गेला. गाईज खरंच सांगते, ज्यांना ज्यांना बहिणी आहेत ना त्यांना मी आधीच सांगून ठेवते, त्यांचं काम करायला जात असाल ना तर पहिला त्यांच्याकडून पैसे मागवा, मग जाऊन स्कॅन करा.
कारण सीन आता मोठा आईल्यासोबत झालेला आहे.
सीन माझ्यासोबत झालाय, मी तुम्हाला काय सांगू आता.
लाईव्ह आहे ते पण लाईव्ह.
माझं असं झालं, अरे भाई तू पाठव पहिला, काय सांगू काय झालं, जाऊ द्या सोडा, विषय सोडा, लय मोठा विषय झालेला.
सांग ना, दोन कपडे घेतले.
ठीक आहे, काय नाही बोलू शकत आता.
बोल, मी रडली.
हा. आणि हे नको तिथे गाड्या घालतायत, नको तिथे, नको नको तिथे गाडी जात आहेत.
हा, सीएनजी आपलीच आहे.
काय गाईज, करायला जातो काम आणि होतात कांड, असं झालंय आता आमच्यासोबत.
आपल्या सीएनजी मध्ये पैसे आहेत. ते तुझ्यासोबत, आमच्यासोबत नाही.
तुम्ही पण हे लय दोघं शहाणे आहेत हा. तिकडनं ह्याच्या रॉकीच्या मोबाईल मधून मग काय होत नव्हतं ना, हे दोघं गायबच झाले. अरे थांबा, इथे जीपे नाही होत आहे, तुम्ही कुठे? आणि हे दोघं तिकडे हा शूज बघतोय, हा कपडे बघतोय. अरे मी लाईनीत उभी आहे, माझं थांबा. मला असा राग आला ना आयुष्यपत, काय सांगू तुम्हाला मी. खरंच व्लॉग बनवायला काय गेलेली आणि काय व्लॉग झालाय. हलवतोय गाडी किती.
अहो, हा असा गणपती.
जाऊ द्या काहीच. ऐसे बड़े बड़े शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है.
ये तो बड़ी बड़ी बातें हो गई.
ना ना.
ये बड़ी बड़ी बातें हो गई, ठीक है, पण ताई, I hate you for this.
ताईची चोरी टाक.
गाईज, झालं, माझ्यावरती प्रँक केला अहिल्याने.
गाईज, आम्ही रॉकीवरती प्रँक करणार होतो.
खूप मोठा प्रँक केला गाईज.
थांब, Ignore prank. तर माहिती आहे तुम्हाला, माहिती आहे, स्टार्टिंग पासून तर तुम्ही व्लॉग बघितला असेल.
इग्नोर.
आणि जुडिओत गेलो आणि कांदा लागला, व्लॉगचा सत्यानाश झाला जुडिओत गेल्यावरती. हे दोघं आता मला सोडूनच गेले
काय गाईज, बघा, प्रत्येक ब्लॉगला हिला रडवलंय आणि आज हिचाच ब्लॉग होता, हीच माझ्यावरती प्रँक करत होती, इग्नोर प्रँक काहीतरी करत होती. हे दोघं लोक मिळून झाले होते आणि ह्याच्यामध्येच हीच रडली.
आणि मीच रडली, ताईमुळे रडली.
मी बोललो नाही मला रडू शकत नाही, नाही माझ्यावरती प्रँक करू शकत.
तसा नाही, आज आमचा प्लॅन, मी खुशला बोलवलं व्लॉग साठी, खुशला. आणि त्यात आता मला पार्सलवाला पण आला, पार्सल पण घ्यायला कोण नव्हतं, शेवटी गेलं. ते पण एक प्रॉब्लेम. आज एवढे प्रॉब्लेम आले ना, आज सकाळ सकाळी कोणाचं तोंड बघितलेलं काय माहिती.
<laughs> खूप मजा आली गाईज. माझ्यावरती प्रँक करते इग्नोर, तरी बी मी बघतो तिकडे.
दोघं हसतातच आहेत जुडिओतून निघाल्यापासून, दोघं हसतायत. काय झालं आई शपथ, खूप
गाईज, आहे बिलिंग वरती आम्ही दोघे गायब.
खूप काहीच वाट लागली. माहित नाही हा व्लॉग काय झालाय, कसा झालाय. जुडिओ पर्यंत जायपर्यंत एकदम कट्टुकट चाललेलं सगळं.
हम्म?
जुडिओला गेलो आणि सत्यानाश झाला.
हम्म?
पण रॉकी चिडलेला थोडाफार, काय चाललंय नुसतं, मला का नाही घेतायत, असा मला बोलला तो येऊन, जेव्हा आम्ही व्हिडिओ थांबवलेली तेव्हा. तर
मग नंतरला मला वाटलंच का ह्यांचा प्रँक पलटी झाला लगेच 2 मिनिटामध्ये पलटी गेला. ते पण ताईने पलटी गेला डायरेक्ट. डायरेक्ट काय होतं, धप्पा दिला त्यांनी, धप्पा.
ताईने वाट लावली गाईस. ताई हा व्लॉग बघत असेल.
पूर्ण स्क्रीन हलवली, पूर्ण आपल्या मोबाईलची स्क्रीनच पूर्ण हलली. <laughs>
तो बघा, तो खुश कॅमेऱ्याच्या मागे हसतोय.
बघा काय, पूर्ण स्क्रीनच चेंज झाली ना आमची. काय माझ्यावरती ब्लॉक करत होती, पण ब्लॉक झाला हिच्यावरतीच. खूप रडली. सो
ठीक है, आएंगे तेरे भी दिन आएंगे रे.
अरे मेरे ही दिन आया था, पर तेरा ताई ने सिर्फ पूरा चौपट कर दिया ना तेरा प्लान.
मराठी बोल, मराठी.
मराठी.
बिग बॉस करेल मी इथे तुझ्यासोबत. तर guys, काय माहित नाही काय व्लॉग झालाय, पण तरी पण प्रेम द्या ह्या व्लॉगला.
ओ my God.
खूप माझा मूड आता उदास आहे, तरी पण मी व्लॉग तुमच्यासाठी कंटिन्यू करते.
सो वडापाव पण दिला आता.
हट. तर गाईज चला, thank you so much for watching. काय हा व्लॉग होता माहित नाही, खूप मिक्स मॅक्स सगळं जाऊन झालंय.
Miss max.
सगळं मिक्स झालंय. तर चला, thank you so much for watching.
चला, बघा blog. मजा आली.
Thank you. Prank माझ्यावरच झाला.
Bye.
बाय ना रॉकी,
लाव गाणं तर लाव.
तू बोल तर.
धरा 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 माझा डुक्कर पळाला, शोधून द्या त्याला, शोधून द्या त्या काळ्या डुकराला.
कोणाच्या घरी गेला? रॉकीने गाण्याची वाट लावली गाईज. चला
चला.
गाईज, रॉकी मला सोडून गेलाय आणि खरं सांगते आज माझा दिवसच खराब आहे. मी कामावरती आली आहे आणि मी चावीच विसरली आणायला. इथे मी आली आहे आता आणि मी चावीच नाही आणली आणि अजून सर पण नाही आले. आज मी खरंच सांगते, आज मी कोणाचं तोंड बघितलेलं ना, मला खरंच आज माझा दिवसच खराब गेलाय. मी चावी पण नाही आणली. आता सर किती वाजता येतील माहिती नाही, आता मला तेवढा टाइम थांबावं लागेल. त्यांना कॉल केलेला, त्यांनी उचलला तर नाही आता. तर गाईज, कोणाला दहिसरला दाताचं काही काम करायचं असेल तर त्यांनी नक्की विजिट करावं. तेवढं सरांचं प्रमोशन करते मी. ॲड्रेस पण तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये आहे. तर मी क्लिनिकमध्ये कामाला आहे, तर कोणाला काहीही दाताचं काम करायचं असेल तर नक्की या. आज माझा दिवस वाईट गेलाय, ठीक आहे, असं कधी ना कधी होत असतं. आता सर कधी येतात वाट बघूया. बाय.